माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रेंच्या शिवसेना पक्षप्रवेशामुळे होणार राजकीय खळबळ. विचलित न होता आमदार सचिनदादांचं स्वतःचे कार्यकर्ते आणि मतदारांकडेच अधिक लक्ष. राज्यात शिवसेना शिंदे गट आणि भाजपाची युती आहे. या युती धर्मानुसार येणाऱ्या झेडपी, पंचायत समिती, नगरपालिका आणि महानगरपालिका निवडणुकीत काही जागा शिवसेनेसाठी राखीव ठेवतील. त्या माध्यमातून भाजपाच्या मदतीनं या निवडणुकांमध्ये चंचू प्रवेश करून पुढील राजकीय डाव आखण्यासाठी काँग्रेस नेते शिवसेनेत जाण्याची योजना आखली आहे. पण गेल्या महानगरपालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये ज्या त्या पक्षश्रेष्ठींनी खालील इच्छुक कार्यकर्त्यांना स्वतंत्ररित्या सर्व जागावर निवडणुका लढवण्यास सांगून निवडीनंतर युती घडवून आणली. तसा प्रयोग यंदा देखील होण्याची दाट शक्यता असून पूर्वीच्या निवडणुकीचा अनुभव पाहता भाजपा, शिवसेना शिंदे गट, शिवसेना उद्धव गट, राष्ट्रवादी पवार गट, राष्ट्रवादी अजित पवार गट, काँग्रेस असं बहुरंगी निवडणूक होण्याची चिन्हे आहेत. त्यामुळं अक्कलकोटमधील काँग्रेस नेत्यांच्या शिवसेना पक्षप्रवेशामुळं अक्कलकोट भाजपावर काही परिणाम होईल असं वाटत नाही. त्यामुळं आमदार सचिनदादाच्या बगलेत जाऊन दसरंग डाव लावण्याचा सिद्धाराम म्हेत्रेंचा प्रयत्न किती यशस्वी होते हे पाहणं आता औत्सुक्याचं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अजून लांब असले तरी आतापासूनच तालुक्यात डाव प्रतिडावाची चाचपणी सुरू आहे असं म्हणण्यास वाव आहे. आमदार सचिनदादा मात्र यापासून चार हात लांबच असून त्यांचं स्वतःच्या कार्यकर्त्यांकडं अधिक फोकस आहे. त्यांनी स्वतःच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना बळ देण्याची योजना आखली असून कार्यकर्ते आणि मतदारासोबतची गट्टी त्यांनी अधिक घट्ट करणं देखील तितकंच गरजेचं आहे. शेवटी सवाल कार्यकर्त्यांना न्याय देण्याचा आहे. एकूणच आजची राजकीय परिस्थिती पाहता आमदार सचिनदादा मात्र याबाबत जाहीर भाष्य करणं टाळणंच अधिक उचित आहे असं कार्यकर्त्यांना वाटते. माजी मंत्री म्हेत्रेंचं शिवसेना पक्षप्रवेशाच्या चर्चेमुळं तालुक्यात राजकीय चर्चेला उधाण आलं असून भविष्यात होणाऱ्या राजकीय चर्चेत आपापल्या परीनं अंदाज लावले जात आहे. पण भाजपाच्या मतदारांचा गट्टा फोडण्याचा म्हेत्रेंचा छुपा प्रयत्न यशस्वी होईल का हे पाहणं आता औत्सुक्याचं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये प्रत्येक पक्ष एकमेकासमोर भिडतील असं स्पष्ट अंदाज आहे. आजची ही माहिती कशी वाटली याबाबत कमेंट बॉक्समध्ये सभ्य भाषेत आपली प्रतिक्रिया नोंदवा. आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नव्या माहितीसोबत. तोपर्यंत अनिल कापसे याचा नमस्कार.